अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिना कधी सुरू होणार आहे? तर बघा, तीस नोव्हेंबर रोजी कार्तिक महिन्याची अमावस्या होती, जी की एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिक महिन्याची अमावस्या संपलेली आहे. त्यामुळे दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे आणि तीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या आहे आणि मार्गशीर्ष महिना हा तीस डिसेंबरला संपणार आहे. तर यंदा चार गुरुवार आहेत. दरवर्षी पाच गुरुवार असतात, कधी चार गुरुवार असतात. तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवार हे चार आहेत. पहिला गुरुवार पाच डिसेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार बारा डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबरला असणार आहे. सव्वीस डिसेंबरला जो चौथा आणि शेवटचा गुरुवार आहे त्या दिवशी सफला एकादशीही आलेली आहे. तर मार्गशीर्ष महिन्याची जी गुरुवारची पूजा आहे ती कशी मांडावी त्याबद्दलचा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तर मार्गशीर्ष महिन्याबद्दलचे सगळ्या प्रश्नांची उत्तरे त्यावरतीही एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.